Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करता मी अर्चना गिरीश राहुरकर Lalit लेख सादर करत आहे. विषय काळ आला होता पण वेळ आली नव्हती. आठ दिवसापूर्वी मनोरा जिल्हा वाशिम येथे लग्न होते. लग्न लागले. वधू वरासह सर्वांनी भोजन केले. बाकी वऱ्हाडी मंडळी जेवण करून आपापली बॅग घेऊन गाडीत बस बसले. वधूवरांची गाडी पुढे काढून बाकी वऱ्हाडी गाडीत बसून परतीच्या प्रवासाला लागली. सगळे आनंदात छान लग्नाच्या गप्पांमध्ये रंगली होती. पन्नास किमी अंतरावर अलीकडेच एक पेट्रोल पंपावर गाडी थांबवली, कारण पुढे समृद्धी हायवेवर थांबणे शक्य नव्हते. रात्रीची वेळ होती. तिथे हॉटेल होते. सर्व वऱ्हाडी चहा घेऊन गाडीत बसून निघाली. ड्रायव्हरने छान असा हरिपाठ लावला होता. सगळी मंडळी हरिपाठ म्हणत, टाळ्या वाजवत, कोणी नाचत तल्लीन झाली होती. तेवढ्यात कसला तरी आवाज झाला. काचा रस्त्यावर पडल्या होत्या. कोणी रस्त्यावरील काचा दाखवत होतं. प्रथमदर्शनी वाटले गाडीचे टायर पंक्चर झाले असावे. गाडीचे शंभरचे स्पीड होते. पुढे पाच किमी येऊन गाडी थांबली. केबिनमधला मुलगा मागे आला. त्याच्या दोन्ही पायाला जखमा झाल्या होत्या. त्यातून रक्त येत होते. तेव्हाच कुठे कळले की केबिनची काच फुटली. मुलाची आई घाबरून रडू लागली. काही पुरुष मंडळी खाली उतरली. ड्रायव्हरने ड्रायव्हरलाही थोडं लागलं. त्याच्या लक्षात मुलाच्याही डोक्यात काचा घुसल्या होत्या. त्याला फडके बांधले. त्याचेही कपडे रक्ताने भरलेले. सगळी पुरुष मंडळी खाली उतरली. तेव्हा एक तरुण डाव्या बाजूने पळत आला व काय झाले विचारू लागला. गाडी गाडीचा ड्रायव्हर व माणसे सावध आहेत असे त्याच्या लक्षात आले असावे. पुढे थोड्या अंतरावर एक स्कॉर्पिओ गाडी उभी होती. त्यात दोन जण आत व दोन जण बाहेर उभे होते. ड्रायव्हर व सगळे गाडीत बसले आणि ड्रायव्हरच्या लक्षात आले की दोन दगड गाडीत आले होते. पण त्याने हुकवले का तर काच फुटून ड्रायव्हरला न लागता दगड गाडीत खाली पडला. ड्रायव्हरने गाडी शंभरच्या स्पीडने काढली. पुढे शंभर किमी अंतर अंतरावर औरंगाबाद गावात गाडी वळवली आणि ड्रायव्हरसह जखमींना दवाखान्यात नेले. तेथे औषध उपचार केले. गाडीतील मंडळी व स्थानिक मंडळी तेथे चर्चा झाली तर समजले की तिथे असे घडले. पेट्रोल पंपावर थांबलं वराडी वऱ्हाडाची गाडी व महिलांच्या अंगावरील घातलेल्या दागिन्यांचे निरीक्षण करून कॉलवर सगळी माहिती दिली गेली असेल. पुढे तयारीतच असतील. दगड फेकून ड्रायव्हरचं लक्ष व्हायबल केलं की मग ताबा सुटून ॲक्सिडेंट होतो आणि मदतीसाठी म्हणून येऊन गा गाडी लुटून पळून जातात. तोपर्यंत ड्रायव्हरने गाडीतील काचा काढल्या व बाहेर टाकल्या. त्यावेळी दोन दगड गाडीत दिसले. त्यावरून सगळ्यांच्या लक्षात आले की तो असाच काही प्रकार होता. दोन्ही बाजूने दगड आलेत याचा हेतू साध्य झाला नाही.
प्रसंगावधानाने ड्रायव्हरने काच फुटूनसुद्धा न थांबता गाडी चालवतच पुढं आणली व नंतर वेग कमी करत थांबवली. उपचार करून आम्ही औरंगाबादवरून पुन्हा समृद्धी हायवेला लागून परतीच्या प्रवासास लागलो. ड्रायव्हरने काच फुटलेली असताना एवढी गार हवा लागत होती की गाडी चालव चालवणंही शक्य अशक्यच, तरी देखील गाडी व्यवस्थित आणली व सर्व सुखरूप गावी पोचलो. सर्वांचा जीव भांड्यात पडला. ड्रायव्हरचे सगळ्यांनी कौतुक करत आभारही मानले. आनंदाने वधूचा गृहप्रवेश झाला. खरंच काळ आला होता पण वेळ आली नव्हती. धन्यवाद.